नमस्कार, मी उमेश घोंगडे. आजच्या बखरनामामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मुख्यमंत्रीपदाची शपथ देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. अधिवेशनही सुरू आहे, मंत्रिमंडळाचा विस्तारही होईल आणि त्यानंतर मला वाटतं 16 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशनालाही सुरुवात होईल. मात्र या दरम्यान मारकडवाडी या गावातनं जे काही सुरू आहे ते लोकशाही व्यवस्थेवरचा, एकूण निवडणूक आयोगावरचा आणि एकूणच EVMची सगळी जी काही यंत्रणा आहे या सगळ्यावरचा विश्वास लोकांचा कसा उडेल यासाठीचे प्रयत्न तिकडून सुरू आहेत. परवा शरद पवार यांची सभा झाली. रोज एक नेता त्या गावात येतो आहे. दुसऱ्या बाजूनं त्याला उत्तर देण्यासाठी सुद्धा उद्या भाजपच्या काही नेत्यांची सभा आहे. या सगळ्या गदारोळामध्ये एक देशाच्या दृष्टीनं जो महत्त्वाचा विषय आहे तो विषय मागं पडतोय. कदाचित आपण ऐकलं असेल, आपल्या कानावर आला असेल, लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यातलं तळेगाव नावाचं एक गाव आहे, छोटंसं गाव आहे. त्या गावातल्या 75% जमिनीवरती वक्फ बोर्डाने आपला दावा सांगितल्याच्या बातम्या अगदी काल परवापासून सुरू झाल्यात. खरं तर ग्रामीण महाराष्ट्रातलं एक छोटंसं गाव स्वातंत्र्यानंतरच्या अनेक वर्षांनी अचानकपणे वक्फ बोर्डाच्या त्यांना तिथं नोटीस आल्यात आणि गावातली जवळपास 300 एकर जमीन वक्फ बोर्डाची आहे असं त्यांच्या वतीनं सांगितलं जातं आहे. त्याच्या नोटिसा नुकत्याच आल्या आणि त्याच्या बातम्या जस्ट आता माध्यमांमधनं यायला लागलेल्या आहेत. एका बाजूला वक्फ बोर्डाच्या संदर्भातला नवा कायदा संसदेत येतोय, त्याच्यासाठी JPC नेमण्यात आलेली आहे. त्या JPCचे काही रिपोर्ट अजून यायचे आहेत आणि त्यानंतर तो लोकसभेमध्ये JPCचा रिपोर्ट मांडला जाईल आणि कदाचित काही सुधारणांसह तो कायदा प्रत्यक्षात येईल. मुळामध्ये कायदा येईल, मुळात कायदा बदलायची गरज का भासली तर देशभरामध्ये पूर्वी आपल्याला हा विषयच मुळात माहीत नव्हता, पण देशभरामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये वक्फ बोर्डाच्या जमिनी हा विषय मोठ्या, त्याचा आवाज इतका मोठा झाला आहे त्या चर्चेचा की त्या मोठ्या आवाजामुळेच खरं तर त्या विषयाची व्याप्ती किती खोल आहे हे सर्वसामान्य माणसाच्या लक्षात यायला लागले. आणि आता वक्फ बोर्डाचा तो जो विषय आहे तो प्रत्येकाच्या दारापर्यंत येतो की काय अशी परिस्थिती आहे. अहमदपूर तालुक्यातल्या तळेगावचं उदाहरण अगदी ते खरं करून दाखवणार आहे. उद्या कुणाची, तुमची माझी कुणाची जमीन वक्फ बोर्डाची आहे की काय, किंवा त्याच्यावर कोणी दावा करतो की काय असं म्हणण्याची परिस्थिती हे तळेगावचं उदाहरण बघितल्यानंतर वाटतं. अचानकपणे त्या गावातल्या लोकांना वक्फ बोर्डाची नोटीस आली आणि त्या पिढ्यानपिढ्या जी जमीन ते कसतायत ती जमीन वक्फ बोर्डाची आहे असं त्यांना त्या नोटिशीच्या माध्यमातून सांगण्यात आलं. बघा, हा विषय किती गंभीर आहे. ग्रामीण भागात कुठंही कुणाच्याही जमीन ही वक्फ बोर्ड त्याच्यावरती दावा सांगू शकतं, हे त्या तळेगावच्या उदाहरणावर आपल्याला लक्षात येईल. याचे राजकीय जाणीव असलेले जे लोक आहेत ते विधेयक न आणतायत, त्या दुरुस्त करायचा प्रयत्न करतायत. मात्र असेही काही लोक आहेत, असे काही राजकीय पक्ष आहेत जे या वक्फ बोर्डाच्या नव्या विधेयकाला विरोध करतायत. अर्थात विरोध झाल्यामुळंच JPC नेमावी लागली, संसदीय जी समिती आहे ती नेमावी लागलेली आहे आणि तिच्या आत्ता त्या समितीचं काम सुरू आहे. वेगवेगळ्या राज्यामध्ये जाऊन नेमकं लोकांच्या तक्रारी काय, वस्तुस्थिती काय हे समजून घेऊन ती समिती संसदेत अहवाल सादर करेल, त्या आधारित ते विधेयक तयार होईल आणि मग त्याला मंजुरी मिळेल, अशी ती प्रक्रिया आहे. माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा आत्ताचा मुद्दा काय आहे तर त्या गावातल्या लोकांचा आक्रोश. म्हणजे उद्या कुणीही कुठल्याही गावामध्ये कुठल्याही शेतकऱ्याची जमीन वक्फ बोर्ड त्याच्यावर दावा सांगू शकतो अशी परिस्थिती आहे. तळेगावांसारखं एक छोटंसं गाव आहे, पण महाराष्ट्रातल्या कुठल्याही गावामध्ये ही परिस्थिती येऊ शकते, हा धोक्याचा इशारा या निमित्तानं आपल्या सर्वांसाठी आहे. राज्य सरकारने जाहीर केलं की आम्ही तळेगावमधल्या त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत, त्यांची एक इंच बरी जमीन आम्ही वक्फ बोर्डाकडे जाऊ देणार नाही. मात्र हा प्रश्न मुळात येतोच कसा? आपल्याकडच्या एकूण वक्फ बोर्डाच्या जमिनीची व्याप्ती इतके दिवस त्याची चर्चा होत नव्हती, पण आत्ता या JPC जी आहे, ही संसदीय संयुक्त संसदीय जी समिती आहे, त्या समितीच्या माध्यमातून या विषयाची खरं तर देशभर चर्चा झाली आणि देशभरामध्ये जवळजवळ 9 लाख एकर जमीन ही वक्फ बोर्डाकडं असल्याचं आता समोर आलं आहे. मला यातला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा जो सांगायचा तो खरं तर पुढं आहे. आज राज ठाकरेंनी त्या संदर्भातलं एक सविस्तर ट्विट केलेलं आहे. नेमकं या तळेगाव जो विषय मी मांडला त्याच विषयातून त्यांनी ते ट्विट केलं आहे. देशभरात अशा किती ठिकाणी किती गावांमध्ये अशा जमिनी अजून वक्फ बोर्ड दावा सांगू शकेल अशा असू शकतील की काय, अशी भीती वाटण्याजोगी परिस्थिती आहे. राज ठाकरेंनी नेमकेपणानं त्यांच्या आजच्या सविस्तर ट्विटमध्ये जवळजवळ 5 मुद्द्यांच्या आधारे वक्फ बोर्डाचा जो नवा कायदा येतो आहे त्या कायद्यामध्ये काय असणं अपेक्षित आहे, काही अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत. मला असं वाटतं की या वक्फ बोर्डाचं समजा एखाद्याची जमीन गेली किंवा त्याच्यावरती दावा सांगितला, जसं तळेगावचं उदाहरण आहे, तर त्याच्यावरती पूर्वी वक्फ बोर्डाचं ते ट्रिब्युनल आहे, त्या ट्रिब्युनलकडंच त्याचे दावे चालायचे, तर भारतातल्या कुठल्याही कोर्टामध्ये ते दावे चालत चालू शकत नव्हते. नव्या कायद्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची दुरुस्ती जी होणं अपेक्षित आहे ती अशा जर तक्रारी असतील तर त्याची जी काही सुनावणी आहे ती त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांकडे होईल असं सांगण्यात येतं आहे. प्रत्यक्ष ते विधेयक यायचं आहे, त्यातली एक तरतूद आहे ती फक्त मी सांगतोय. अशा बऱ्याच तरतुदी आहेत, बऱ्याच सुधारणा आहेत ज्याचा उल्लेख राज ठाकरेंनी आजच्या ट्विटमध्ये केला आहे. माझा खरा पुढचा खरा जो सवाल आहे तो राज ठाकरेंसारख्या राजकीय व्यक्तींनी जातीच्या, धर्माच्या, पक्षाच्या, विचाराच्या पलीकडे जाऊन हा जो मुद्दा मांडलेला आहे तो मुद्दा उद्धव ठाकरेंना का सुचत नाही? उद्धव ठाकरेंची गेल्या 2-2.5 वर्षातली जी काय वाटचाल आहे, मी हे उद्धव ठाकरेंना जाणीवपूर्वक का म्हणतो आहे तर बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही कडवट हिंदुत्ववादी शिवसेना होती. मात्र गेल्या 2.5 वर्षात बाळ ठाकरेंच्या नंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं जे काही झालं आहे ते आपण बघतो आहे. म्हणूनच मी असं म्हणतो की राज ठाकरेंनी जी भूमिका घेतली ती उद्धव ठाकरे वक्फ बोर्डाच्या संदर्भानं कधी घेणार? मला असं वाटतं की त्यांनी जी भूमिकामध्ये इलेक्शनच्या काळात जाहीर केली होती की होय मला मुस्लिमांचीही मतं मिळतात, त्यांनी मुस्लिमांची मतं घ्यावीत, मुस्लिमांची मतं घेऊ नयेत असं आपण म्हणत नाही, आपला त्याला विरोधी नाही आहे, मुस्लिम पण याच देशाचे नागरिक आहेत. मात्र वक्फ बोर्डाच्या संदर्भामध्ये उद्धव ठाकरेंची नेमकी भूमिका काय हे खरं तर त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याबद्दल आपण बोलतच नाही आहे, मात्र ज्यांची नाळ हिंदुत्वाशी आहे, ज्यांची मूळ जी नाळ आहे ती हिंदुत्वाशी आहे, अशा राज ठाकरेंनी वक्फ बोर्डाच्या संदर्भात भूमिका अगदी स्पष्ट केलेली आहे. सविस्तर जे आज ट्विट आहे त्यांचं त्याच्यामध्ये ते भूमिका अगदी स्पष्ट केलेली आहे. तर जे स्वतःला मी खरा शिवसैनिक आहे, खरी शिवसेना माझी आहे असं जे म्हणणारे उद्धव ठाकरे आहेत, त्यांनी खरं तर या वक्फ बोर्डाच्या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट करणं आवश्यक आहे. उरला विषय तळेगावच्या त्या जमिनीचा, तर राज्य सरकारने ती जमीन त्या संबंधित शेतकऱ्यांना जे पिढ्यानपिढ्या ती जमीन कसतायत त्या शेतकऱ्यांच्या ताब्यातून जाणार नाही याची पुरेपूर काळजी घेऊ असं म्हटलेलं आहे. राज ठाकरेंनी सुद्धा त्याचा उल्लेख केलेला आहे. पण मला मूळ प्रश्न असा आहे की जसं मी आता उद्धव ठाकरेंच्या संदर्भानं बोललो तसं या गावागावांमध्ये आपण सुद्धा एवढी वर्ष बघतो आहे, हा कधी waqf Board आणि हे खरं तर सामान्य माणसांना हे असं काही मंडळ असतं, असं काही waqf Board असतं, मुस्लिमांना विशेष अधिकार असलेलं एक असं काही मंडळ आहे, असा कधी चर्चेत सुद्धा नसलेला विषय गेल्या काही वर्षामध्ये चर्चेत आला आणि या विषयाचं गांभीर्य, भविष्यामध्ये हा विषय किती गंभीर होऊ शकतो, देशाच्या दृष्टीनं, समाजाच्या दृष्टीनं किती गंभीर होऊ शकतो याची झलक म्हणजे खरं तर तळेगावचं उदाहरण आहे. तळेगावचं उदाहरण म्हणजे ती जी घटना आहे, तो जो वक्फ बोर्डाने केलेला दावा आहे तो ऐकल्यानंतर मी सुद्धा स्वतः अवाक झालो आणि मला असं क्षणभर वाटलं की देशातल्या कुठल्याही भागामध्ये शेतकरी स्वतःची म्हणून जी जमीन कसत असतो ती त्या जमिनीवरती कधीही केव्हाही वक्फ बोर्डानं दावा सांगितला तर काय?
खरोखरच हा खूप गांभीर्यानं चर्चा करण्याचा विषय आहे. मला असं वाटतं की मी जो एक मुद्दा मांडला, जी भूमिका राज ठाकरेंनी घेतली ती उद्धव ठाकरेंनी आपण स्पष्ट करावी की खरोखरच वक्फ बोर्डाच्या संदर्भामध्ये त्यांची भूमिका काय आहे, हा एक भाग आहे. मात्र राज्य सरकार म्हणून आता नव्यानं राज्यात जे सरकार आलं आहे तर राज्य सरकारनं सुद्धा केंद्राच्या पातळीवरती तो विधेयक आहे, त्याच्यावरती काय संयुक्त संसदीय समितीचा रिपोर्टच्या आधारे जो काही त्याचं विधेयकात रूपांतर होईल आणि मग त्याच्यात संसदेनं मंजुरी दिली तर कायद्यात रूपांतर होईल, त्याचं जे काय व्हायचं ते संसदेच्या पातळीवर होईल. मात्र राज्य सरकारनं सुद्धा या विषयामध्ये काय एक विशिष्ट भूमिका घेता येऊ शकते का? अशा शेतकऱ्यांना जो काही त्रास होणार आहे त्या त्रासातून मुळातच कशी मुक्तता मिळू शकते किंवा हे प्रश्नच निर्माण होऊ शकणार नाहीत, अशी काही काळजी राज्य सरकार म्हणून स्वतंत्रपणे घेता येऊ शकता, याच्यावरती विचार करण्याची गरज आहे. आजच्या व्हिडिओत आपण वक्फ बोर्डाच्या एवढ्या याच विषयावर थांबूया. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.